आळंदी देवस्थान ट्रस्टच्या एका ट्रस्टीने पत्रकार आणि पोलीस अधिकाऱ्यांशी गैरवर्तन केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यावर देखील फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वारी आणि पालखी ही आनंदाची परंपरा आहे. विठ्ठल भक्तीच्या या यात्रेतील कोणताही गैरप्रकार खेदजनक आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून संबंधितांशी चर्चा केली जाईल असं फडणवीस म्हणाले.
मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत. त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका. पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू.
सर, पण अशा संस्थांवर माणसं नेमताना किमान काय जुन्या काळात काही निकष होते.
त्यांच्यावर गुन्हे असल्याची माहिती
हल्ली कोणी येऊन
ट्रस्टींवर गुन्हे दाखल
समोर
नोकरी बसतंय, त्यामुळे असे गोंधळ होतात सर.
असल्याचं देखील माहिती समजते सर.
त्यांच्यावर अनेक गुन्हे गंभीर आहेत.
त्यांचे जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते जर पाहिले तर तुम्हाला देखील वाईट वाटेल, कारण का शांतीचा संदेश देणारे.
आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की यांची कोणाचीही नेमणूक सरकार करत नाही. ही सगळी नेमणूक ही ज्युडिशियल ऑफिसर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते. त्याची नेमणूक ही सरकारच्या माध्यमातून केली जात नाही.
तेच ना मग.